राज्यात पुन्हा एकदा मान्सून सक्रिय झाला असून पुणे, मुंबईसह मराठवाड्यातही ठिकठिकाणी जोरदार पावसाची हजेरी लागत आहे. अरबी समुद्रात आणि पश्चिम बंगालमध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्याने राज्यभरात पावसाचा जोर वाढलाय. मराठवाड्यात पुढील 2 दिवस जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला असून त्यानंतर हलक्या व मध्यम सरीचा पाऊस राहणार आहे. भारतीय हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार आज शनिवारी नांदेड, हिंगोली, परभणी, जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. उर्वरित ठिकाणीही पाऊस असेल, पण तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरीचा पाऊस पडेल असा अंदाज देण्यात आलाय. वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार शनिवारी छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या सरी, नांदेड जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस, तर धाराशिव, लातूर, परभणी, बीड, हिंगोलीत हलक्या सरींचाच पाऊस राहील. यावेळी वाऱ्याचा वेग ताशी 30 ते 40 किलोमीटर राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. हवामान विभागाने कोकण, गोवा आणि घाट भागात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे राज्यात पुन्हा पाऊस सक्रिय झालाय. येत्या 3 ते 4 दिवस सर्वच भागात पावसाचा जोर कायम राहणार आहे.